नमस्कार मित्रांनो, शिव रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे थंड झाल्यावरती बारीक करून घ्यायचे मिक्सरला. आता हे पहा, असे बारीक करून घेतले आपण. इथे मी 2 कप भरून भगर घेतलेली आहे. इथे शेंगदाणे घेतलेले आहेत वाटीभर. इथे एक बटाटा घेतलेला आहे आणि 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत इथे मी. आणि कढई ठेवलेली आहे, त्यात मी तेल टाकणार आहे आता. हे पहा, तेल टाकलं. कढई तापू द्यायची, त्यात मिरच्या टाकते. मिरच्या चांगल्या तडतडून द्यायच्या. मिरच्या मस्त फ्राय करून घ्यायच्या. आता मिरच्या बघा, हे पहा, मिरच्या अशा फ्राय झाल्यावर मी बटाटा टाकत आहे. बटाटा फ्राय करून घेत आहे तेलामध्ये, कारण की कसं भगर ही लगेच शिजते पाणी टाकून, पण बटाटा हा फ्राय करून घेतला ना लवकर शिजला जातो. हे पहा, मी बटाटा व्यवस्थित फ्राय करून घेतला आहे तेलामध्ये. आता मी यामध्ये एक तांब्या पाणी टाकणार आहे. आणि चवीनुसार एवढे मीठ टाकणार आहे.
आता याला उकळी येऊन द्यायची या पाण्याला. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी ही भगर टोपात ओतून धुवून घेणार स्वच्छ. कमी गॅस करायचा. हे पहा, मी भगर टाकलेली आहे यात. आता गॅस जरा फास्ट करायचा आणि शेंगदाणे पण टाकून द्यायचे. हे पहा, असं हलवून घ्यायचं. आता हे पहा, याला उकळी आलेली आहे. आता हे कमी गॅसने झाकण ठेवून शिजून द्यायचं. हा, झाकण ठेवल्यावर परत मी पाहते आणि हलवून घेते. हे पहा, मस्त अशी झालेली आहे. परत झाकण ठेवून मस्त शिजवून द्यायचं. हे पहा, इथे भगरीमध्ये पाणी कमी झालेलं आहे. हे पहा, पाणी गरम झालेलं आहे आपलं. आता जास्त गरम नाही होऊ द्यायचं. आणि हे मी टाकत आहे, पूर्ण टाकत आहे, कारण की ते बरोबर होईल मापामध्ये पाणी. हे चांगलं हलवून घ्यायचं. आता मी झाकण ठेवून परत त्याला शिजवून घेत आहे चांगलं.
हे पहा, मस्त अशी भगर शिजून तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून हे पहा, आणि मी मिरच्या फ्राय केलेल्या आहेत, कारण आमच्या इथे तिखट खूप आवडतं, त्यामुळे मी मिरच्या सुद्धा फ्राय केलेल्या आहेत, कारण माझ्या मिस्टरांना तिखट खायला खूप आवडतं. त्यामुळे तुम्ही आता आमच्या या खायला लाईक करा, सबस्क्राईब करा.